लाईक करा, सबस्क्राईब करा.
न करना भरोसा, दोस्त बन के देते हैं लोग यहाँ धोखा। दोस्ती हम ना कभी तोड़ेंगे, आज हमने और क्या जिंदगानी है।
आजमानी है और क्या जिंदगानी है।
येरमाळा पोलीस स्टेशन, ग्रामपंचायत कार्यालय येरमाळा, येडेश्वरी चॅरिटेबल ट्रस्ट, देवस्थान ट्रस्ट, येरमाळा पत्रकार बांधव या सर्वांच्या वतीनं आजच्या या जनजागृती रॅलीचं नियोजन करण्यात आलेलं आहे.
एक साधू असतो आणि त्याची खूप तपश्चर्या चालू असते. मग त्याला त्या साधूची देवाला वाटतं की आपण त्याची परीक्षा घ्यावी, म्हणून त्याला खूप टाइम लागतो. त्यावेळेस देव काय करतो की एक विहीर असते, त्याला तीन दरवाजे असतात. त्या ठिकाणी तीन वेगवेगळे आमिष त्याच्या पुढे मांडतो. एका दरवाजातून जायचं असेल तर त्या ठिकाणी मटण असतं, मांस असतं. दुसऱ्या दरवाजातून जायचं असेल त्या ठिकाणी दारू असते. तिसऱ्या दरवाजातून जायचं असेल त्या ठिकाणी आणखी काहीतरी वेगळं असतं, जे की ज्याच्यामुळे पाप होतं, जे की साधू करत नाही. साधू करत नाहीत अशा गोष्टी करायला भाग पाडायचं असं देवाने ठरवलं, त्याची परीक्षा घेतली. मग आता की बाबा त्याच्यामधून काय निवडायचं? साधू विचार करतो की इकडून गेलो आपण, जर आपण समजा मटण वगैरे खाल्लं तर ते पाप होईल, आपण साधू आहे त्याच्यामध्ये ते करू शकत नाही. दुसरा काहीतरी पापाचा मार्ग असतो, तो पण ते स्वीकारत नाही. मग शेवटी तो म्हणतो की दारू पिऊया आपण, दारूनं काही पाप होत नाही, म्हणून तो दारू पितो. दारू पिल्यानंतर मटण खातो, तिसरी पण गोष्ट करतो, पुन्हा पाणी प्यायला जातो. म्हणजे व्यसन किंवा दारू ही किती वाईट असते हे त्याच्याहून लक्षात येतं. त्यामुळं आजच्या या रॅलीचा जो उद्देश आहे की व्यसन सोडा, हा उद्देश सर्वांनी लक्षात घेऊन.
सर्वांनाच कुठल्या ना कुठल्या गोष्टीचं व्यसन हे असतंच. बरं आहे का? बरोबर आहे का डॉक्टर साहेब? मग कुणाला मोबाईलचा असेल, कुणाला दारूचा असेल, कुणाला अंमली पदार्थाचा असेल, असे वेगवेगळ्या प्रकारचे व्यसन असतात. त्या व्यसनापासून दूर कसं जायचं यासाठी डॉक्टर साहेबांनी सर्वांनाच तुमच्या रॅलीच्या माध्यमातून आपला तणावमुक्त कसा करता येईल आणि त्याच्यापासून दूर कसं जाता येईल याच्यासाठी जो संदेश आपल्या झुंबा डान्सच्या माध्यमातून या समाजाला देण्याचा प्रयत्न केला.
अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं रॅली, त्याचं नियोजन, येडाई व्यसनमुक्ती केंद्राचं कर्मचारी वर्ग त्यांनी केलेलं नियोजन, डॉक्टर साहेबाचं नियोजन खूपच चांगलं होतं, बघण्यासारखं होतं, कौतुकास्पद होतं.
आणि बाबानो बघा, मी बी तुमच्यातला साधारणच माणूस आहे. मी काय लय भारी नाही, पण जिल्हा परिषद सदस्य कशामुळे झालं तर मी चांगलं काम केलं आणि प्रत्येक माणसाचं काम केलं. तुमचं आणि आयुष्य गेलेलं नाही. तुम्ही आणि आताची वय असेल 40-45, जर डॉक्टर साहेबाच्या माध्यमातून आज हजारो पेशंट चांगले झाले तर आज आपण आता त्यांच्यासाठी गावकरी येरमाळा आणि तुम्ही पेशंट आणि सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजा की महाराष्ट्रात किती डॉक्टर आहेत, पण डॉक्टर साहेबाला लोकांना नीट करायचं ही गुण आई येडेश्वरीनं दिलेला आहे त्यांना.
मी आयुष्यात पहिल्यांदा कांबारे सरांचं नाव त्या दिवशी ऐकलं की ज्या दिवशी माझी आई मला म्हणली की तुला असं असं येडाई व्यसनमुक्ती केंद्रात जायचं आहे. आता तुम्हाला माहित आहे जग किती पुढे गेलेलं आहे. मी लगेच माझा मोबाईल काढला, गुगलवर सर्च मारलं येडाई व्यसनमुक्ती केंद्र येरमाळा. तर गुगलवर सुद्धा पहिल्या रँकिंग मध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये येडाई व्यसनमुक्ती केंद्राचं नाव आहे. त्या दिवशी निर्धार केला की आपल्याला जायचं आहे तर या ठिकाणी जायचं आहे. माझं वय वर्ष आहे 25. व्यसनाच्या आहारी गेलो होतो, पण येऊन मला आता जवळजवळ इथं 8 ते 10 दिवस झाले. कुठल्याही इथल्या कर्मचाऱ्यांनी सांगावं की आता इथून पुढं, आणि मी तुम्हाला शब्द देतो की इथं बसलेला माझा प्रत्येक मित्र ज्या दिवशी त्या गेटमधनं बाहेर जाईल त्यानंतर त्या घातक गोट्याला कधी हात लावणार नाही.
मग एखाद्याला व्यसन सोड म्हणून सांगण्याऐवजी ह्या टेन्शन पासून कसं दूर जायचं ह्याचाच मंत्र जर आपण दिला तर ह्या जगात कुणीच व्यसनाला बळी पडणार नाही. आणि म्हणून येडाई व्यसनमुक्ती केंद्रानं असा एक मंत्र तयार केलाय की माणसाला टेन्शनच येऊ नये. काय मंत्र आहे सोमा? काल झालं ते गंगेला मिळालं, त्याचा विचार करायचा नाही. कारण जे होऊन गेलं त्याचा आता किती विचार केला तरी ते बदलता येत नाही, कारण तो भूतकाळ आहे. लहानपणी मला एक चापट हाणली होती ह्या सरपंचांनी, ह्याचा आता मी किती जरी विचार केला ती चापट माघारी घेता येते का? मग काय विचार त्याचा उपयोग आहे? मग जे होऊन गेलं त्याचा आता कसलाही विचार करायचा नाही. ठरलं सगळ्यांचं? जे काही आयुष्यात घडलं असेल, चांगलं घडलं असेल, वाईट घडलं असेल, जे झालं ते गंगेला मिळालं, ते बदलता येणार नाही का आता? मग काय म्हण डोळे बारीक करून बसलो, बायकोला हराम करू, बायकोला हराम करू. हा, ते होऊन गेलं ना, आता ते बदलता येणार आहे का? म्हणून जे होऊन गेलं ते सोडून द्या.
आणि उद्या काय होणार ते आपल्या हातातच नाही. हाय का उद्याचं काय हातात? जगल याची बी गॅरंटी नाही. हाय गॅरंटी कुणाला उद्या जगणार आहे? म्हणून किल्लारीला भूकंप झाला, अख्खं गाव गायब झालं रात्री. माहित होतं का लोकांना उद्या मरणार? माळी नावाचं गाव दरड कोसळली, रात्रीत गायब झालं. त्या लोकांना माहित होतं का उद्या शेवटचा दिवस? जसं भारत पाकिस्तान तणाव पेटलाय, आपण जसे बॉम्ब टाकले दान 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 दान, आता जर पाकिस्तानची विमानं घुसली आणि दान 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 बॉम्ब टाकली, तिला एखादा हितच पडला, आपल्यातला एक उद्या दिसणार नाही. तिथं जगायचीच गॅरंटी नाही. का आता टेन्शन घ्यायचं, ह्यांना तिकीट मिळतंय का नाही? नाही तर जगायचीच गॅरंटी नाही. पण उद्या काय होणार आहे आपल्या कुणाच्याच हातात नाही, म्हणून त्याचा बी लय विचार करायचा नाही. मग सुखी आनंदी राहण्याचा मंत्र कोणता आहे? काल झालं ते गंगेला मिळालं, उद्या काय होईल ते उद्या बघू. आयुष्याचे प्रश्न, मनातली चिंता, डोक्यातलं टेन्शन सारं बाजूला सारायचं आणि आलेला आजचा दिवस व्यवस्थित आणि आनंदात जगायचा, कारण एवढाच आपल्या हातात आजचा दिवस. समस्या आयुष्यभर कधीच संपणार नाही. आयुष्य संपेल, समस्या संपत नाही. संपतंय का? सोमा मी लहान होतो, पहिलीत शाळेत चाललो, तेव्हा सगळी गावकरी म्हणली नुसतं शाळेत जाऊन काय उपयोग आहे, पहिला नंबर आला पाहिजे, तेव्हा खरी मजा. मग मी अभ्यास करून पहिला नंबर आणला, मग म्हणले पहिलीत काय उपयोग आहे, सातवीत आला पाहिजे. म्हणजे मजा आताच नाही, मजा कुठे पुढे. सातवीत नंबर आणला, म्हणले सातवीत काय उपयोग आहे, दहावीत आला पाहिजे. दहावीत नंबर आणल्यावर म्हणले दहावीवर कुठे ऍडमिशन मिळते, बारावीत आला पाहिजे. बारावीत नंबर आला, म्हणले नुसतं नंबर येऊन काय उपयोग आहे, ऍडमिशन चांगल्या कोर्सला मिळालं पाहिजे. ऍडमिशन मिळाल्यावर म्हणले ऍडमिशन मिळून काय, नुसतं डिग्री हातात पडली पाहिजे. डिग्री हातात पडल्यावर म्हणले नुसतं डिग्री पडून काय उपयोग आहे, नोकरी लागली पाहिजे. नोकरी लागली, दवाखाना चांगला चालायला लागला तर म्हणले नुसतं नोकरी असून काय उपयोग आहे, छोकरी असणं गरजेचं आहे, लग्न बी झालं पाहिजे. मग लग्न बी झालं, मला वाटलं आता तरी मजा असेल जीवनात, पण झाल्यावर कळालं इथून तर खरा प्रवास खडतर सुरू झाला. मग लग्न बी झालं, छोकरी बी मिळाली, वाटलं आता तरी मजा आहे, पण नाही म्हणले आताच मजा नाही, जेव्हा लेकरं होते ना तेव्हा मजा. मग लेकरं बी झाली तर म्हणले नुसती होऊन काय उपयोग आहे, ही शाळेत जाते तेव्हा मजा. तर आता शाळेत बी चालली तर म्हणतात नाही, पहिला नंबर आणील तेव्हा मजा. तर बघा, समस्या संपत नाही आणि या समस्येच्या नादी लागून आपण आनंद पुढं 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 ढकलायला. मग हा आनंद आजच जगायचा, आत्ताच जगायचा, पुढे ढकलायचा नाही. ज्या काही समस्या जीवनात असतील, प्रत्येकाच्या जीवनात आहे, बिगर समस्याचं आयुष्यच नाही. समस्या संपली की आयुष्यच संपलं.
या अनुषंगाने आपण ग्रामपंचायत, पत्रकार बांधव, तसेच येडाई व्यसनमुक्ती केंद्र आणि आपले येडेश्वरी देवस्थान ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानाने हा कार्यक्रम घेण्यात आला आहे. आणि ह्या रॅलीमध्ये सर्वांनी आपल्या स्वखुशीने सहभाग घेतला, त्याबद्दल मी प्रथमतः सर्वांचे आभार मानतो. कारण का हे कार्यक्रम हे म्हणजे कार्यक्रम याच्यासाठी आहे, कारण का जो माणूस आपला ट्रॅक सोडून जो बाहेर चाललेला आहे त्याच्याबद्दलचा हा कार्यक्रम आहे. आणि दुसरी गोष्ट, व्यसनापासून दूर कसं व्हावं हा एक उद्देश होता ह्या कार्यक्रमाचा. प्रत्येक माणूस प्रत्येक आपापल्या कामामध्ये ताणात ताण बर्डनमध्ये असतो, काय म्हणतात प्रेशरमध्ये असतो किंवा त्याच्या कामामध्ये गुरफटलेला असतो. आणि ज्यावेळेस माणूस एखाद्या कामामध्ये डोक्यावर ताण येतो, माणसाच्या शरीरावर कामामुळे जर ताण येत असेल तर तुम्ही तुमच्या आवडीचं संगीत ऐका, तुमच्या आवडीचे पुस्तक वाचा, जेणेकरून तुमचा ताण नष्ट होईल. शरीरासाठी आवश्यक असणारा व्यायाम करा, हा खूप महत्त्वाचा व्यायाम आहे. आणि नशा करणे म्हणजे त्याच्यावर सोल्युशन नाही. त्याच्यामुळं काय काय माहित आहे का की माणसाला मार्गदर्शन करणारी व्यक्ती कोण नसते, मार्गदर्शन करणारा माणूस नसतो. आणि मग अशा कार्यक्रमामधून आपण एक संदेश पोहोचवत असतो.